दादा, 16 तारीख जवळ येते, झोप वगैरे लागते की नाही?
नाही, काय झोपताना डोळे बंद केले की पहिला तोच विचार आहे, 16 तारखेला मथुर आणि सर्जाची गाडी. लय म्हणजे लय आतुरतेने वाट बघतोय मी पण.
दादा, तुमच्या नियोजनामध्ये ही गाडी पहिल्यांदाच पळणार आहे, कसं काय आनंद असणार आहे?
हो. नाही काय, दादाला मी 2 महिन्यापूर्वी फक्त बोलत होतो की मला बैल पाहिजे, का मागं सर्जाने मथुरने तिथे एक केलाय, तर मला तिथं बैल पाहिजे.
हम्म.
दादा म्हणला तुला दिला बैल, आणि तो शब्द आहे, तो अजून शब्द आहे.
हम्म.
म्हणजे दादासारखा शब्दाला पक्का माणूस ह्या बैल क्षेत्रात नाही.
कोणच नाही.
आवडत होता हा विषय नाही. हा जरी बैल आज माझ्या दारात असला तरी पण त्या बैलाचं माझं प्रेम कधी कमी होणार नाही. आता तिकडे निघालोय मी त्या.
बोलायला त्या दिवशी पण आपल्याला बकासूर आणि सर्जाची गाडी म्हणजे प्रेक्षकाच्या मनातली गाडी बघायला भेटली आणि एक नंबर केला त्या गाडीने. बकासूर पण कुठं ना कुठं तरी मार खात होता आणि ही गाडी जुलून आली आणि एक नंबर केला. काय सांगाल?
नाही, गाडी ती पण चांगलीच पळते एकदम. मथुर सर्जा जशी गाडी पळते तशी ती पण गाडी एकदम गटून पळते. प्रेक्षकांच्या मनातली गाडी आहे. आणि दोन्ही नंदी महाराष्ट्राचे लाडके आहेत, त्यामुळं गाडीला म्हणजे काय म्हणतात की एक लोकांची दुवा भरपूर लागते.
ना, मथुर जर मुंबई बिंजोडला पळतो तेव्हा जर कधी पैऱ्यासाठी विचारलं तर आपल्याला सर्जा बघायला भेटेल का?
मथुर सोबत मुंबईत 100% आत्ता फोन केला तर आत्ता बैल भरणार लगेच.
हा, बिनजोडला. शंभू दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळाली आणि खरोखरच एका एका दिवशी म्हणजे आम्ही बाहेर घेतली होती हरण्याच्या मालकांची म्हणजे आपल्या बबलू दादांशी, आणि त्यांची पण एक इच्छा होती की ही गाडी अगोदर पळालेली पुन्हा एकदा पळावा आणि ती पण सरांच्या नावाने. आज ही गाडी पुन्हा एकदा आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटली आणि गटपास केला. कसा काय आनंद आहे आजचा?
नाही, चांगलं वाटलं. गाडीला पण चांगली स्पीड लागलेली आणि दादांनी बी सांगितलं की सरांचं नाव पण आपण आधीपासूनच म्हणजे गेले 3-4, 4-5 मैदान झालं आपण सरांच्या नावाने गाडी म्हणजे सर्जाला पळत होती.
हम्म. हम्म.
मग काय अडचण नाही, मग एकदम व्यवस्थित गाडी पळाली.
दादा बघा, एवढा मोठी खरेदी करून पण तुम्ही सरांच्या नावावरती पळवता. बघा कुठं ना कुठं तरी या प्रेक्षक ज्या महाराष्ट्रातील जनतेची इच्छा पण आहे आणि एक तुमचं या नंदीवरती प्रेम आहे. खरोखर मैदानामध्ये आल्यावरती पण तुम्हाला बोलत असेल की सरांचा सर्जाला आज ते आपल्यामध्ये आहेत नाहीत, पण नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला आपल्याला कमी कालामध्ये वेड लावून गेला आणि आज त्यांच्याच नावाने देखील सर्जाचं नाव किंवा तुमचं नाव पण जोडलं जाते.
हो. हो. हो.
काय सांगाल?
नाही, आनंद आहे ना. बैल म्हणजे आपल्यासोबत ज्या बैलाने आपल्याला म्हणजे सर्जाच्या आधी आपल्याला कोण ओळखत नव्हतं, ज्या बैलाने आज आपल्याला एकदम आसमानात नेऊन ठेवलं, तर त्या बैलाचं म्हणजे जर त्या पहिल्या मालकाचं नाव लागत असेल आणि त्या माणसाचा सर्जावरती आतोनात म्हणजे प्रेम होतं, तर त्यांचं एक काय बिघडतं आपण त्यांचं एक नाव लावलं तर त्याला.
हम्म. बरोबर, यालाच बोलतात मोठेपणा मित्रांनो. जी मनाची श्रीमंती आहे ना ती आपल्याला इथून बघायला भेटते, कारण का शंभूदादा असू द्या किंवा अभिजित भैया असू द्या, एवढं प्रेम आहे सर्जावरती म्हणून आणि किंवा लोकांचं त्यांच्यावरती असणार प्रेम त्याच्यामुळे आज लावताना बघायला भेटतात. दादा, 16 तारीख जवळ येते, झोप वगैरे लागते की नाही?
नाही, काय झोपताना डोळे बंद केले की पहिला तोच विचार आहे, 16 तारखेला मथुर आणि सर्जाची गाडी. लय म्हणजे लय आतुरतेने वाट बघतोय मी पण त्या गाडीची, कधी पुढे झाली मला पण.
नक्कीच दादा, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले की कधी एकदाशी ती आपल्याला गाडी पळताना बघायला भेटेल, कारण का या गाडीचे चाहते वर्ग खूप जास्त आहेत. कारण का जेव्हा कधी ही जोडी एकत्र आले ना, खरोखर संपूर्ण मैदानच हलवून टाकलंय.
हो हो नाही, गाडीच पळते ना तशी. आणि चाहते पण दोन्ही बैलांचे, दोन्ही नंदींचे भरपूर आहेत, त्यामुळं एकदम प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळते, त्यामुळे आनंद आहे.
दादा, तुमच्या नियोजनामध्ये ही गाडी पहिल्यांदाच पळणार आहे, कसं काय आनंद असणार आहे?
हो. नाही काय, दादाला मी 2 महिन्यापूर्वी फक्त बोलत होतो की मला बैल पाहिजे, का मागं सर्जाने मथुरने तिथे एक केलाय, तर मला तिथं बैल पाहिजे. दादा मला तुला दिला बैल, आणि तो शब्द आहे, तो अजून शब्द आहे. म्हणजे दादासारखा शब्दाला पक्का माणूस ह्या बैल क्षेत्रात कोणच नाही.
100%. राहुल दादांबद्दल काय सांगाल? कारण का बघा आज म्हणजे सर्जाच्या खरेदीची अगोदर एवढी आपली ओळख नसेल, तुम्ही मथुरचे चाहते आहात अगोदरपासून आणि आता पण तुम्हाला म्हणजे खरेदीच्या नंतर एवढा मान दिला जातो किंवा एका एका शब्दावरती पैरा दिला जातो, काय सांगाल?
हो. नाही, दादाने आपल्याला एकदम छोट्या भावाचा दर्जा दिलाय आणि दादा तेवढे जीव पण लावतात आपल्याला. आणि मी काल रात्री पण कॉल होता आणि आता पण कॉल केला होता, दादा निघले तर थोड्या वेळात येतो म्हणले. मग एकदम नाही का म्हणजे एक मित्रासारखं नातं आहे आपलं. काय
दादा आता बघा, राहुल दादा म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्यांच्यावर प्रेम करते, मथुर म्हटलं की त्यांच्यावर प्रेम करते. तुमचं पण अगोदर म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही होते तेव्हा पण तुम्हाला मथुर आवडायचा आणि त्याच्यानंतर तुमची हळूहळू ओळख होत गेली आणि आज एवढे जीवाभावाचे मित्र बनले तुम्ही, जवळचे छोटे भाऊ मोठे भाऊ बनले, काय सांगाल?
हो. हो. नाही, आवडत होता हा विषय नाही. हा जरी बैल आज माझ्या दारात असला तरी पण त्या बैलाचं माझं प्रेम कधी कमी होणार नाही. आता तिकडेच निघालोय मी त्या इकडे.
<laughs> मथुरला बघायला चालेल आता थोड्या वेळापूर्वी मथुर आलाय.
हो.
दादा जास्त वेळ नाही घेणार. आज ही गाडी चांगली पळाली. त्या दिवशी पण आपल्याला बकासूर आणि सर्जाची गाडी म्हणजे प्रेक्षकाच्या मनातली गाडी बघायला भेटली आणि एक नंबर केला त्या गाडीने. बकासूर पण कुठं ना कुठं तरी मार खात होता आणि ही गाडी जुलून आली आणि एक नंबर केला, काय सांगाल?
नाही, गाडी ती पण चांगलीच पळते एकदम. मथुरांसारखी जशी गाडी पळते तशी ती पण गाडी एकदम गटून पळते, प्रेक्षकांच्या मनातली गाडी आहे. आणि दोन्ही नंदी महाराष्ट्राचे लाडके आहेत, त्यामुळं गाडीला म्हणजे काय म्हणतात की एक लोकांची दुवा भरपूर लागते.
दादा एक फनी थोडासा वे मध्ये विचारतो तुम्हाला, त्या दिवशी तुमची एक व्हिडिओ बघितली व्हायरल झालेली इथली बैलपोळ्याची 2 दिवसा अगोदरची नाचताना, <laughs> काय आनंद होता तेव्हा?
हा. नाही, हे काही पोर ऐकत नाही, नको म्हणते तरी उचलून घेतात खाली खाली सोडा म्हणतात, नको म्हणतात.
<laughs>
<laughs> त्यामुळे कसं आहे, आणि शेवटी आपला म्हणजे बेंदूर सण आपल्या म्हणजे ज्या बैलांवर आपण जेव्हा प्रेम करतो त्यांचा सण आहे, तर तिथे एकदम मन मोकळं होऊन नाचलंच पाहिजे.
दादा शेवटचा प्रश्न, मथुर जर मुंबई बिंजोडला पळतो तेव्हा जर कधी पैऱ्यासाठी विचारलं तर आपल्याला सर्जा बघायला भेटेल का?
मथुर सोबत मुंबईत?
हा, बिनजोडला.
100% आता फोन केला तर आता बैल भरणार लगेच.
नक्की दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. आज चांगला पळाला आणि हरण्यासोबत चांगला पैरा झाला. आजच्या मैदानातून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा आपल्याला मैदानातून लय कुठलंच काय म्हटलं ते माझा बैल फक्त गोलात राहावा. शेवटी नंबर किती पण व्हावा, पण बैलाच्या अंगी गुलाल पडला की एक समाधान असतं.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि तसे तुमच्या संपूर्ण टीमला, छोटे मालक वगैरे सगळे जण आलेले आहेत. अभिजित भाई थोड्या वेळानंतर येतील. धन्यवाद दादा.